नुकतेच सिन्नर शहरातील शिवाजीनगर परिसरातून एक चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी घरातून बेपत्ता झाली होती. तिच्या आईने त्याबाबत सिन्नरच्या नवनिर्माण सेनेच्या जनहित व विधी विभागाकडे मदत मागितली. तात्काळ कार्यकर्त्यांनी देखील पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना घटनेबाबत माहिती दिली. त्यांनी बीट हवालदार पवार व चेतन मोरे यांना मुलीचा शोध घेण्याची जबाबदारी सोपवली. त्यांनी देखील अर्धा तासाच्या आत मुलीचा शोध लावत तिला तिच्या आईच्या स्वाधीन केल्याने सिन्नर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक मुटकुळे व पोलीस हवालदार चेतन मोरे यांच्या नवनिर्माण सेनेच्या जनहित व विधी मंडळाच्या वतीने सत्कार करत आभार मानले. सदरील विषय अतिशय गंभीर व नाजूक असल्याने त्याबाबत कुणालाही कसलीही कल्पना देण्यात आली नाही. त्या अल्पवयीन मुलीच्या आईने याबाबत केवळ तालुका संघटक शैतानसिंह राजपुरोहित यांना माहिती दिली. त्यांनी तात्काळ घटनेबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांना माहिती दिली. त्यांनीही पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना याविषयी माहिती देताच बीट हवालदार पवार व चेतन मोरे यांना त्या मुलीचा शोध घेण्यास सांगितले. त्यांनीही आपल्या अनुभवाच्या जोरावर अर्ध्या तासाच्या आत मुलीचा शोध घेऊन तिला तिच्या आईच्या स्वाधीन केले. यामुळे जनहित विधी कक्षाचे जिल्हा संघटक प्रफुल्ल बबन भेरू, जिल्हा संघटक तुषार कपोते, नाशिक शहर संघटक सौरभ खैरनार, शाखा संघटक तेजस वाघ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला तालुका अध्यक्ष तथा विधी विभाग तालुका संघटक ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, तालुका संघटक सचिन ओझा, शैतानसिंह राजपुरोहित, नवनिर्वाचित मनसैनिक कृष्णा दराडे, तन्वीर अन्सारी, इरफानभाई देशमुख आदींच्या हस्ते पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पवार व चेतन मोरे आदींचा सत्कार करत आभार मानण्यात आले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
काल सिन्नर पोलीस स्टेशन येथे शिवाजीनगर परिसरातून एका महिलेची चौदा वर्षाची मुलगी अ, घरून निघून गेल्याबाबत अ, खबर मिळाली होती. त्या अनुषंगाने आमचे बीट हवालदार पवार व चेतन मोरे यांनी तात्काळ सदर परिसरात अ, चप्पा चप्पा चा मारू अ, मारला. तसेच आजूबाजूचा परिसर आणि तिचे जे काही जाणे येण्याचे ठिकाणं होते किंवा तिची मित्रमैत्रिणी वगैरे जे काही होत्या त्यांच्याकडे जाऊन चौकशी केली असता ती मुलगी अर्ध्या तासात मिळून आली आणि तिच्या आईवडिलाकडे सुपूर्द सुपूर्द करण्यात आलेली आहे.
बनबेरू, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित विधी विभाग जिल्हाध्यक्ष. आज रोजी सिन्नर इथे आलो होतो, सिन्नर पोलीस स्टेशन इथे आलो होतो. काल बारा एप्रिलला आमचे तालुका उपाध्यक्ष सैतान सिंग पुरोहित यांच्याकडे एक महिला आले होत्या. त्यांनी त्यांची मुलगी मिस झाली याची एक फिर्याद घेऊन आले होते. सदरू आमच्या विधीच्या ओझा मॅडम आणि सैतानबाई हे दोघं स सिन्नर पोलीस स्टेशनवर आले. त्यांनी रितसर कंप्लेंट वगैरे दिली आणि सिन्नर पोलीस स्टेशनचे माननीय मुरकुटे साहेब, पवार साहेब आणि चेतन मोरे साहेब यांनी त्या कंप्लेंटची वेळीच दखल घेऊन आणि अवघ्या अर्धा तासाच्या आत मुलीचा शोध लावला व तिच्या आईच्या स्वाधीन केले. त्याबद्दल सिन्नर पोलीस स्टेशन, सिन्नर पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी यांचे महाराष्ट्र निर्माण सेनातर्फे खूप खूप धन्यवाद व खूप खूप आभार. त्यांनी जे वेळेचे भान ठेवून आणि वेळेचे ॲक्शन घेऊन ह्या गोष्टीची तपास लावून मुलगी त्यांच्या आईच्या स्वाधीन केली, त्याबद्दल खूप खूप पुनश्च एकदा अ, हार्दिक अभिनंदन. आणि मला सिन्नरवासियांना आणि सर्वच नागरिकांना एक विनंती आहे, अशा प्रकारच्या केसेस आपल्या स- परिसरात घटत असतात. आपण वेळीच योग्य माणसाकडं आणि योग्य मार्गदर्शन घेतले तर वेळीच पोलिसांचंही सहकार्य योग्य पद्धतीने भेटतं आणि यो- वेळीच योग्य न्याय भेटतो. तरी सर्वांनी अ, ह्या गोष्टीचं भान ठेवावं आणि सध्या आपल्या समाजात ज्या विकृती अ, निर्माण झाल्या आहे या गोष्टीकडे सर्व समाज बांधवांनी, मग तो मुस्लिम असेल, हिंदू असेल या अजून कोणत्या जा- जाती धर्माचा असेल, त्यांनी वेळीच ध्यान ठेवून आणि आपली जी संस्कृती, आपली जी शिकवण आहे यांच्या गोष्टीकडे ध्यान ठेवून जर वेळीच दखल घेतली तर आपल्या समाजावरती होणारे अ, बिनबुड्याचे आरोप यावर आळा बसेल आणि भाईचारा जो आपला पूर्वीपासून चालत आला आहे तो सुद्धा एकदा पुनश्च निर्माण होईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सिन्नरकरांना सस्नेह जय महाराष्ट्र. नमस्कार, मी महाराष्ट्र सैनिक. काल बारा एप्रिल रोजी एक सिन्नरमध्ये घटना घडली. ती घटना अशी होती की आमचे जनहित विधी कक्षाचे शैतान सिंग यांना एक मुलीच्या आईची तक्रार आली व ती तक्रार आली असता त्यांनी सदरील घडलेला प्रकार हा सिन्नर पोलीस ठाण्यातील श्री चेतन मोरे व संतोषजी मुटकुळे साहेब यांना सांगितला व त्यावरती सिन्नर पोलीस ठाण्याने अर्ध्या तासाच्या आतमध्ये सदरील मुलीला यांनी शोधून तिला तिच्या आईच्या स्वाधीन केले. याबाबत राजसाहेबांवरती विश्वास ठेवून ज्या मुलीची आई आमच्या शैतान सिंग यांच्याकडे गेली, मी त्यांचे सर्वप्रथम अभिनंदन करतो व सर्वांनी राजसाहेबांवरती विश्वास ठेवून आपल्या कोणत्याही तक्रारी अडचणी असतील या आपण पक्षाच्या जनहित विधी असेल, फादर बॉडी असेल यांच्याकडे आपण आणत चला. आम्ही व आमचा पक्ष नक्कीच ते सोडवण्यासाठी तत्पर राहू.
जय महाराष्ट्र. आ, कालची जी घटना झाली ती आपल्या सिन्नरला एक चौदा वर्षीय तरुणी जी आहे ती घरातून काही आ- आईनी काही बोलल्यामुळे ते जे काही घरातून घर सोडून जी ग- गेली ती आपल्या सिन्नर पोलीस स्टेशनच्या अ, माध्यमातून ती अर्ध्या तासात आपल्या सिन्नर पोलिसांनी तिला शोधून आणलं आणि त्याच्याकरता आमच्या सिन्नरच्या मनसेच्या ज्या आहे जनहित कक्षा विधी कक्षाकडून आज त्यांचं सत्कार केला गेलेला आहे. आणि इथून पुढे जर काही कोणत्या जे आहे नवीन पिढीमध्ये सर्वात पहिले महत्त्वाची गोष्ट का आईवडिलांनी मोबाईल दिला नाही किंवा आईवडिलांनी त्या मुलाशी बोलणं करून दिलं नाही, याच्यामुळे जे आहे जे मतभेद हे होत आहे आईवडिलांमध्ये आणि जे तरुण पिढीच्या मुलांमध्ये ते मतभेद दूर झाले पाहिजे. आणि इथून पुढे जरी कोणत्या जर काही मुलांना मुलांच्याबद्दल जर आईवडिलांना काही त- त्रास जर असेल तर त्यांनी जनहित कक्ष आमच्या मनसेचा किंवा आमच्या मनसेचे जे तालुका अध्यक्ष वगैरे यांच्याशी संपर्क साधून ते आम्ही त्यांच्याशी जे दोघांमध्ये जे मतभेद जे झालेले त्याच्यामध्ये मिटिंग घडवून आम्ही ते स- जे आहे सलोख्याचे संबंध करून देऊ, ही आमची आमच्याकडून अ, सर्वांना हे करतो, आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी तन्वीर अन्सारी मनसेतर्फे या सगळ्या बॉडींचा आभार मानतो. यांनी वेळीच या तक्रारीची दखल घेऊन तात्परतेने सिन्नर पोलीस स्टेशन गाठले व सिन्नर पोलीस अधिकाऱ्यांचे पण आभार मानतो. यांनी तात्परतेने स्वतः शोध लावून आणि त्या मुली त्या आईकडे स्वाधीन केले. पण या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्टी प्रकर्षाने जाणवते, आजकालच्या युवा पिढीला प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही, त्याच्यामुळे असे प्रकार घडण्याची शक्यता नेहमी वाढलेली आहे आणि हे प्रकार वाढू नये आणि अशा घटना वारंवार घडू नये, तसेच कुठल्याही स्त्री जातीवरती कुठल्याही प्रकारचा अन्यायकारक प्रसंग ओढू नये, त्याच्यासाठी एका काउन्सिलिंगची पण गरज इथे भासते. तर असे काही प्रकार कोणाकडे काही घडले असतील किंवा घडण्याची शक्यता असेल तर त्यांनी तत्परतेकडून हे सगळे प्रकरण आमच्याकडून पोचते करावे. त्याच्यामध्ये जे काही काम लागतील ते करण्यासाठी आमची सगळी बॉडी त्याच्यासाठी अवेलेबल आहे. तसेच मी सैतान सिंग यांचे पण आभार मानतो आणि आमचे मोठे बहिणी ताई भाग्यश्री दिदी त्यांचे पण आभार मानतो. त्यांनी वेळेत सहकार्य करून अशा घटनावर आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही जी सर्व घटना घडली की चौदा वर्षाची मुलगी एक अ, अर्ध्या तासापूर्वी घरातनं बाहेर गेली, त्यानंतर तिच्या आईची जी रडारड किंवा मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये येणं, ह्या सर्वांच्या सुरुवात माझ्याकडे अ, जी झाली आहे ते आमचे शैतान सिंग पुरोहित भाई, उपतालुका संघटक. मी अ, पोलीस प्रशासनाचे तर आभार मानतेच, परंतु शैतानभाईंचे पण आभार मानते की त्यांनी सुद्धा त्यांच्या अ, जे बिझी रुटीन आहे त्याच्यातनं वेळ काढून त्या मुलीच्या आईला सहकार्य करण्यासाठी ते स्वतःही आले आणि त्यांनी माहिती दिली म्हणून आम्ही इथं आलो. तर अ, सर्व म- मनसेचे फादर बॉडी किंवा आमचे सर्व अ, जनहित विधी विभागाचे सर्व अ, जे अ, पदाधिकारी आहेत त्यांच्यातर्फे मी शैतानभाईंचे पण आभार मानते.